नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, देवणी तालुक्यातील विळेगाव या छोट्याशा गावातील एका सामाजिक संस्थेला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. विळेगाव येथील जीवन ज्योती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेस समाज उपयोगी सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामामुळे याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कार आदर्श सेवाभावी संस्था व बंजारा गौररत्न पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित केला आहे. हा पुरस्कार डॉक्टर रामराव महाराज विकास फेडरेशन भारत या देशव्यापी संघटनेकडून यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. पोहरागड येथील दिनांक 11 जानेवारी 25 रोजी सोहळ्यातून हा पुरस्कार यांना दिला गेला आहे. या पुरस्काराचं स्वरूप सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व सत्कार करून या स्वरूपात हा पुरस्कार या सेवाभावी संस्थेला दिलेला आहे. तालुक्यातील विळेगाव सारख्या छोट्याशा गावातून या जीवन ज्योती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेनं सामाजिक क्षेत्रात केलेलं उल्लेखनीय काम, या कामाची दखल राज्यस्तरीय पुरस्काराने व्हावी ही देवणी तालुक्यासाठी गौरवास्पद गोष्ट आहे. या संस्थेचे सचिव राहुल प्रकाश चव्हाण वेळेगावकर हे आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना या संस्थेविषयी त्यांच्याकडून त्यांच्या कार्याची आपण माहिती जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सुरुवातीला तुम्हाला अभिनंदन तुमचं या पुरस्काराबद्दल.
धन्यवाद सर.
आणि आम्हाला तुमच्या जीवनज्योती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडनं जे कार्य झालेले आहे ते प्रेक्षकांसमोर यावेत.
नमस्कार, मी राहुल चव्हाण, देवणी या तालुक्यातील विळेगाव या गावचा रहिवासी असून मी लातूरला असताना
सर्वप्रथम तुमच्या पुरस्काराबद्दलच्या प्रतिक्रिया द्या आणि पुन्हा माहिती देऊ.
मी पुरस्कार समितीचं त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचं खूप आभारी आहे, कारण मला हा पुरस्कार मिळाला. आणि हा पुरस्कार मिळण्यामागचं कारण म्हणजे या देवणी सारख्या ग्रामीण भागामध्ये जे काही क्रिएटिव्ह इंग्लिश अकॅडमी संस्थेअंतर्गत आपली एक अकॅडमी काम करते, जी की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयात असणारी भीती दूर करण्याचं काम आपण त्या अकॅडमी मार्फत करतो. आणि ही अकॅडमी जरी कमर्शियल असली तरी ती सोशल काम करते. का? कारण देवणीसारख्या ग्रामीण भागामध्ये इंग्रजी विषय हा विद्यार्थ्यांसाठी खूप किचकट आणि अवघड विषय मानला जात होता. त्याला सोप्या पद्धतीने शिकवण्याचं काम, त्याचबरोबर लातूर पुण्यासारख्या ठिकाणी ज्या कोर्सेसला 5-5, 10-10 हजार रुपये फीस लागतात, ते कोर्सेस आपण आपल्या अकॅडमी मार्फत एकदम कमी पैशामध्ये चालवतो. त्याचबरोबर शैक्षणिक काम करत असताना सामाजिक कार्य म्हणजे जे काही अनाथ मुलं आहेत, गरीब घरचे मुलं आहेत, यांना फीसमध्ये सवलत देऊन म्हणा, काही मुलांना फीसमध्ये ऍडजस्ट करून आम्ही शिकवण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर अनाथ मुलांना, त्याचबरोबर काही गरीब घरचे जे मुलं आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, वृक्ष लागवड असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये आमची संस्था कार्यरत आहे.
तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहात. आता गाव तांडा वस्तीवर आपली संस्था जाऊन तिथपर्यंत काम करते, त्या सर्वसामान्यांच्या कुटुंबाकडे बघून, त्यांचे पुढले हुशार मुलं बघून तुम्हाला काय वाटतंय? त्यांच्या प्रगतीसाठी आपलं काय होत?
ग्रामीण ग्रामीण भागातील मुलं ही रानफुलासारखी असतात. ग्रामीण भागामधील मुलामध्ये गुणवत्ता ही कमी अजिबात नसते, परंतु त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे ती मुलं मागे पडतात किंवा मागे राहतात. मग आपण ग्रामीण भागातून, गरीब कुटुंबातून आपण आलेले असल्यामुळं, आपण या समाजात शिकून थोडं पुढे जात असताना आपल्याला या समाजाचं काहीतरी देणं आहे असं समजून आम्ही त्या मुलांकडे पाहतो आणि त्यांना शिकवण्याचे कार्य करतो.
आता या तुम्हाला जे राज्यस्तरीय पुरस्कार भेटलेला आहे, या पुरस्कारासाठी किती नामांकन होते?
या पुरस्कारासाठी 400च्या आसपास नामांकन होते आणि त्यातून सात सामाजिक संस्था यांना ते पुरस्कार मिळालेला आहे.
राज्यभरातून?
राज्यभरातून.
हे पुरस्काराचं वितरण पोहरागड येथेच?
हा, पोहरागड बंजारा समाजाचे महंत डॉक्टर रामराव महाराज विकास फेडरेशन यांच्यातर्फे महंताकडून, बाबूसिंग महाराज यांच्याकडून हा पुरस्कार देण्यात आला.
त्या संस्थेअंतर्गत क्रिएटिव्ह इंग्लिश अकॅडमी तुम्ही या देवणी शहरात चालवताय, त्याला प्रतिसाद कसा आहे? चांगला आहे?
देवणीमध्ये क्रिएटिव्ह इंग्लिश अकॅडमी ज्या वेळेला मी चालू केलो होतो, मला सुरुवातीला बेसिक आणि स्पोकन ह्या ज्या कन्सेप्ट आहेत, इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज, ग्लोबल लँग्वेज, त्याचबरोबर कमर्शियल लँग्वेज असल्यामुळे त्या भाषेचं महत्व सगळे जाणूनच आहेत, परंतु त्या भाषेबद्दल असणारी सजगता या परिसरामध्ये नव्हती आणि ती वाढवण्याचं काम आपण आपल्या क्लासेस मार्फत या ठिकाणी करत आहोत. आणि सुरुवातीला मला ही कन्सेप्ट देवणीमध्ये रुजवण्यासाठी थोडा वेळ लागला, परंतु इथले जागरूक नागरिक तसेच विद्यार्थ्यांनी ही कन्सेप्ट लवकर समजली आणि ह्या 2च वर्षामध्ये माझ्या अकॅडमीला जवळपास 500 ते 600 मुलं या ठिकाणी चांगल्या प्रकारे बेसिक ग्रामर कोर्स पूर्ण करून ते पुढे जात आहेत आणि त्यांच्या भविष्यासाठी आपण अकॅडमीतर्फे शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
कितवी ते कितवी पर्यंतचे मुलं आहेत आता हे?
आपलं जे क्लास आहे सर, या क्लासेसला वर्ग वाईज सिस्टीम नाही. क्लासेसला त्यांच्या इंग्रजीच्या नॉलेजनुसार आपण त्यांना ऍडमिशन देतो. जर विद्यार्थ्यांना इंग्रजीचं खूपच कच्चं नॉलेज असेल तर त्याला आपण प्री बेसिक, जरा बरं नॉलेज असेल तर बेसिक आणि जर इंटरव्ह्यू हे ते फेस करायचं असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायचे असेल तर त्यांना स्पेशल ग्रामर कोर्स असते आणि फक्त बोलण्यासाठी आपण स्पोकन इंग्लिश क्लासेस घेतो.
इयत्ता वाईज असं काही नाही?
वर्ग वाईज नाही सर, त्यांच्या नॉलेज
त्याच्या बुद्धिक्षमतेनुसार त्या त्याचं तुम्हाला ट्रीट करतात तुम्ही.
त्याची आपण टेस्ट घेतो. हा, त्यांची टेस्ट घेतो आणि त्यांच्यानुसार आपण त्यांना ऍडमिशन देतो.
तर इंग्लिश स्कूल आहे तिथं देवणीमध्ये दोन तीन इंग्लिश स्कूल आहेत, पण ते त्या इंग्लिश स्कूलच्या ह्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? त्या शिक्षणाचा दर्जा म्हणा, त्या तिथले त्या इंग्लिश स्कूलचे लेकरं तुमच्याकडे येत असतील.
आता काही ठराविक असे English school qualified education material इथं आणलेले आहेत, परंतु त्यांना तसा क्वालिफाईड स्टाफ न मिळाल्यामुळं जे इंग्रजीचं परफेक्ट नॉलेज पाहिजे ते मुलांपर्यंत पोहोचत नाही आणि ते भरून काढण्याचं काम आपण आपल्या क्लासेस मार्फत करत असतो.
यापुढे भविष्यातील काही संकल्पना?
यापुढे भविष्यामध्ये सर, क्लासेसचं काम आपल्याला वाढवायचं आहे. इंग्रजी ही देवणी तालुक्यातील घराघरात पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर इंग्रजी या भाषेवर काम करत असताना जे काही समाजात गरीब गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आपण एक नवीन कन्सेप्ट यावर्षी सुरू करणार आहोत. त्यांची लॉन्चिंग आपण उन्हाळ्यामध्ये करणार आहोत आणि ते आहे स्माइल फाउंडेशन. ज्या पद्धतीने लातूरमध्ये एक स्माइल, त्याचं टॅगलाईन आहे स्माइल फॉर एव्हरी टीयर्स, म्हणजे प्रत्येक अश्रूसाठी एक हसू. म्हणजे कोणत्याच विद्यार्थ्यांना कुठलीच अडचण येणार नाही, कुठल्याच विद्यार्थ्यांना दुःख होणार नाही. प्रत्येक विद्यार्थी उद्या स्पर्धेच्या युगात बाहेर गेल्याच्या नंतर तो टिकला पाहिजे. देवणीचा विद्यार्थी आहे म्हणून तो मागे नाही राहिला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या स्माइल फाउंडेशन अंतर्गत आपण करणार आहोत.
ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे खूप मोठं अचिव्हमेंट तुम्ही तयार करून दिले, ते एक व्यासपीठ दिलेलं आहे आणि या पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. परत एकदा पुरस्काराबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर. धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद सर.